कसं आहे दादा, आपल्याकडे कराडचं पब्लिकला ढीग असतोय आणि गुड मॉर्निंग ग्रुप कराड जवळजवळ आपल्या इथून दोनशे किलोमीटर लांब आहे आणि दादा आले कराडमधून, जवळजवळ पंधरा ते वीस लोक आहेत. त्यांनी व्हेज नॉनव्हेज जेवण घेतलेलं आहे आणि फिश थाळी घेतली आहे पूर्णपणे. तर त्यांना आपल्या जेवणाची क्वालिटी, इथलं सर्व्हिस आणि आत्ता वासोटा ट्रेक करून आलेले आहेत, जवळजवळ चार ते पाच वाजता इथं रिटर्न आलेत. त्यांना आपली क्वालिटी, सर्व्हिस आणि ट्रेकचा एक्सपिरियन्स विचारून घेऊया. दादा, कसं वाटलं तुम्हाला जेवण आणि इथली ऑल ओव्हर अरेंजमेंट?
अरेंजमेंट तर एकच नंबर.
ओके.
ही मच्छी तर अति खतरनाक.
अच्छा.
अतिशय सुंदर जेवण झालं आणि इथली सोय आणि इतर अं, ते हे लाइटिंग वगैरे एक नंबर झालं.
ओके, मग तुम्ही डान्स केला तर तुम्हाला कसं वाटलं म्हणजे?
हा. अतिशय अगदी अं, सुंदर.
हा.
मन अं, दिल खुलास नाचलो.
अच्छा.
मी आयुष्यात पहिल्यांदा नाचलो.
हा.
माझं वय पासष्ट आहे.
बर बर.
तरी मी अगदी मनापासून नाचलो.
ओके.
अतिशय मी खुश आहे.
ओके. दादा, तुम्हाला कसं जेवणाचा एक्सपिरियन्स आणि इथलं ऑल ओव्हर सर्व्हिस?
जेवण वगैरे एक नंबर आहे आणि आपलं इतर हे आपली सोय आहे ते एक अगदी बरोबर आहे आणि समाधान वाटतं.
ओके. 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 दादा, तुम्हाला कसं वाटलं?
जेवण अप्रतिम आहे.
ओके.
आणि मस्त सोय आहे.
Thank you. दादा, तुम्हाला?
सोय पण चांगली आणि जेवण पण अतिकृष्ट उत्तम आहे.
दादा, तुम्हाला कसं वाटलं?
माझं इथं सेकंड टाइम आहे.
ओके.
आणि खूप छान, व्हेरी गुड, नाईस.
दादा, तुमचा एक्सपिरियन्स?
माझं फर्स्ट टाइम आहे इथं.
ओके.
मी पोलीस रिटायर ऑफिसर आहे.
ओके.
मी पहिल्यांदा इथं आलो. कोयनामध्ये ड्युटी केली असताना सुद्धा मी इथं पहिला back river, Koyna back river ह्याच्यासाठी मी एन्जॉय करायसाठी आलो.
ओके.
पण ह्यामध्ये आम्हाला मस्तपैकी सर्व्हिस, वासोडीला आम्ही जाऊन आलो.
बरोबर.
वासोडीने यायची जायची सर्व्हिस चांगली दिली.
ओके.
उलट आणि हे तुम्ही मच्छीचं जेवण दिलं, हे बी छान दिलं.
हा. बर.
आणि प्लस तुम्ही आम्हाला जे ऍडमिटेशन काय स्पीकर लावून काय मोठा म्हणतात त्याला, कराओके लावून
ऍडमिनिस्ट्रेशन. कराओके.
हा.
जो आम्हाला चान्स दिला व सिगडी आणि तुम्ही लावून
Camp fire.
Camp fire, camp fire, हा मस्तपैकी एन्जॉय आला बरं.
ओके. बर.
आम्ही परत परत आम्ही फॅमिलीला घेऊन इथं परत येणार आहे.
नक्कीच, शुअर.
याबद्दल तुमचं धन्यवाद.
ओके. आणि इंद्रायणी राईस दिलाय तुम्हाला, कसा आहे स्मेल?
आभार. इंद्रायणी राईस दिलाय. बरं का, मी आम्ही मूळचं काले, तालुका कराड या गावचे आम्ही बरेचसे सदस्य इथं आहे आणि आमच्याकडे इंद्रायणी भाताशिवाय आमच्या वडिलापासून खात नाहीत आणि आतापर्यंत बी इंद्रायणी भात मिळाला, याबद्दल धन्यवाद तुमचं.
हा. बर. ओके. हा. बर. Thank you दादा.
मानेल तेवढं धन्यवाद.
येस. दादा, तुम्हाला कसं वाटलं?
एक्सपिरियन्स एकदम छान आहे.
बर.
आम्ही टेंटचा एक अनुभव चांगला आहे.
ओके.
कॅम्प फायर अनुभव चांगला आहे. जेवण
वासोटा ट्रेकिंग कसं?
डान्स चांगला केला, Dance dance dance.
एकदम मस्त. Dance <laughs> dance party चांगली झालेली आहे.
बर बर.
हा, आणि जेवण जेवण एकदम जेवण एकदम छान आहे.
कॉकटेल पार्टी बी झाली.
ओके ओके, thank you दादा. दादा, तुम्हाला कसं वाटलं?
जेवण सुंदर आहे, व्हेज सुंदर आहे, नॉनव्हेज देखील सुंदर आहे आणि मॅनेजमेंट सुंदर आहे.
व्हेज घेतलं? बर बर. येस, thank you दादा.
दादा, तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही दुसरी वेळा इकडं, पण आपल्या इथं फर्स्ट टाइम आहे.
ओके.
पाठीमागे आम्ही चौदा रिसॉर्टला राहिलो होतो. आता आपल्या इथं राहिल्यानंतर खूपच आनंद वाटला. का आनंद वाटला? तर तुमची जे आम्हाला ज्या बोटिंगची ही होती सुविधा, तो तुमचा गाईड असेल किंवा वासोटा किल्ल्याचं मार्गदर्शन, तो अक्षय नावाचा मुलगा होता.
येस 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 येस
खूप सर्व्हिस त्याने चांगली दिली.
हा
त्याचबरोबर अं, जरा आमच्या पोरासांनी, म्हणजे आता सगळ्यांनी हलकं फुलकं व्हायला आपली म्युझिक सिस्टीम चांगली अं, वाजली आणि इथलं वातावरण एकदम छान आहे.
येस बरोबर. येस ओके
सगळ्यात आणि मला तर वैयक्तिक असं वाटलं, पोहण्यासाठी तुमचा हा पॉईंट एकदम अतिशय चांगला आहे.
Yes.
आम्ही डायरेक्ट कोयना बॅकवॉटर मध्ये आतमध्ये जाऊन पोहलो, त्याचा आनंद खूप घेतला.
येस Okay sir, thank you. दादा, तुम्हाला कसं वाटलं?
जेवण छान आहे आणि इथलं वातावरण पण खरं खरंच पहिल्यांदाच आलो, खूप छान
सोल्युशन आता जरा एकच वस्तू कमी पडली.
येस, thank you दादा.
वाटलं.
दादा, तुम्हाला कसं वाटलं?
जेवण छान आहे. तुमचा बॅकवॉटरला पोहायचा अनुभव खूप छान मिळाला.
येस Thank you दादा.
एक नंबर आहे.
दादा, तुम्हाला?
मस्त, छानच. मी तर विथ फॅमिली येणार आहे. यावरूनच इथलं वातावरण कसं आहे ते समजेल.
येस, शंभर टक्के. Thank you. दादा, तुम्हाला कसं वाटलं?
<clears throat> मला सगळ्यात आवडलं क्लायमेट.
येस
असं सुंदर पाणी वगैरे आहे, त्याच्या काठावरती जेवायचं, असला अविस्मरणीय अनुभव. त्यामुळे फॅमिली घेऊन नक्कीच येणार.
ओके, शंभर टक्के.
आणि तुमची जेवणाची क्वालिटी इतकी आवडली.
ओके.
डेफिनेटली आम्ही रिव्ह्यू देऊन आणि फॅमिली घेऊन येऊ नक्की.
शंभर टक्के दादा.
धन्यवाद.
Thank you. दादा, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम सुंदर.
ओके, thank you दादा.